आणि घराने माणूस एकदा की दादागिरी करतो आला की भाईगिरी करतो तिसऱ्यांना घराने शाही हे सगळं निर्माण होत आहे त्याच्यामध्ये योग्य तरुणांना संधी मिळत नाही दरवर्षी दोन लाखापेक्षा जास्त तरुण आता भारत देश होऊन आहे हे खूप चिंतेची बाब आहे कारण काय त्यांना या देशात संधी मिळत नाही आणि ही सगळ्यात मोठी संधी आहे याच्यामध्ये सगळे निर्णय म्हणजे तुमच्या आर्थिक सामाजिक शैक्षणिक सगळे निर्णय हे राजकारणात घेतले जातात आणि दुर्दैवाने राजकारणात करून येऊ नये म्हणून हे घराणीशाहीचे लोक प्रयत्न करतात आणि खूप अवघड असतं खूप पैसा खर्च करावा लागतो मारामारे करावा लागतात खून पाडाव्या लागतात अशा सगळे अपप्रचार करतात त्याला घाबरून चांगले चांगले उमेदवार राजकारणात येत नाही पण आता टेक्नॉलॉजी खूप पुढे गेली आहे कुणी काय कुठं करायचा प्रयत्न केला तर काय होतं हे तुम्ही महाराष्ट्रात भारतात सगळं बघताय पुण्यापासून लग्णं आता शक्य होत नाही आणि म्हणून पुण्यात विणारी नांदणं आणि ना गुणवान ना ना लोकांना संधी देणं याच्यासाठी संरक्षित शासन पक्षाचे आम्ही निर्णय केले आहे येणाऱ्या महानगरपालिकेची उमेद उभे करणार आहेत आणि काही प्रश्न आम्ही सर्वच्या सर्व महानगरपालिका नगरपालिका पंचायत समिती जिल्हा परिषदा ठरवणार आहोत आणि सर्व ठिकाणी तरुण डॉक्टर वकील शिक्षक इंजिनियर आर्किटेक्ट सी ए अश्या सगळ्या डिग्री होल्डर्स म्हणजे आमचा पक्ष हा फक्त दोन जातीचा पक्ष आहे हे सुशीशी आणि दुसरे टॅक्स सर नेपाळमध्ये जी घटना घडली त्याच्यावर सरकारने लक्षात घ्या नेपाळ असेल बांगलादेश असेल श्रीलंका असेल अफगाणिस्तान असेल पाकिस्तान असेल या सर्व अतिशय लढा मध्ये काय झालं ते बघा या सर्व घटनांच्या मागे एकच धागा असत आणि तो म्हणजे बेरोजगारी तरुणांच्या हाताला काम मिळालं तर ते काम करतात आणि काम नाही मिळालं तर ज्यांनी काम मिळू दिले नाही त्यांना कामाला लावतात हा धडा सगळे देश हळूहळू घ्यायला लागेल युरोपमध्ये पण ते सगळं चालू आहे का कारण काय की सरकारची जी जबाबदारी असते की लोकांना काम दिलं पाहिजे का ते देण्यामध्ये सरकार कुठेतरी कमी पडत आहे कारण काय की फक्त टेंडर टक्केवारी डीआर याच्यामध्ये सगळे राजकीय पक्ष होत चाललेले आहेत त्यामुळे तरुणांचा भ्रमनिराश झाला आणि मग दिशाही तरुण कोणालाही टार्गेट करू शकतो हे चित्र आपण सगळ्या देशांमध्ये पाहतो आम्ही निवडणुकीच्या पूर्वी नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये स्व खर्चाने हे अंडरलाईन करण्यासारखे स्व खर्चाने आम्ही आमच्या भावी आणि उमेदवारांना सिंगापूर शहराच्या दौऱ्यावरती घेऊन जाणार आहे सिंगापूर आम्ही देश दाखवणार आहे एक छोटासा देश एवढं कमी पडेल आणि जवळपास आपल्याकडे एकच कारण सांगतात लोक भारतात सगळी प्रगती शक्य होती हो पण ते लोकसंख्या खूप जास्त आहे ना मग ते लोकसंख्या जास्त असल्यानंतर ते एवढे प्रॉब्लेम तेवढे प्रॉब्लेम सिंगापूरची डेन्सिटी आपल्यापेक्षा आठ पडे जास्त हे किती लोकांना माहिती आहे आपल्यापेक्षा आठ पडे म्हणजे तिथं आपल्या भारतात एक किलोमीटर मध्ये समजा दहा हजार लोक राहत असतील तर तिथे ऐंशी हजार लोक राहतात तरी सुद्धा त्यांचा एवढा विकास आहे त्यांचा इन्फ्रास्ट्रक्चर स्ट्रॉंग आहे आणि त्यांच्याकडे कचरा उचलून घेतात फुकट आणि वीज पण देतात फुकट आपल्याकडे कचरा पण विकत न्यावा लागतो म्हणजे नागरिकाला टॅक्स द्यायचा <laughs> हा कचरा विल्हेवाट टॅक्स आहे आणि दुसरं त्याला इलेक्ट्रिसिटीची बिल बघतात शेतकरी पडतात तर तिथलं लाईट असेल पाणी असेल इन्फ्रास्ट्रक्चर असेल त्यांच्या मेट्रो असतील पब्लिक सर्व्हिस असतील या सगळं खूप पाहण्यासारखं शिकण्यासारखं आहे म्हणून आमच्या येणाऱ्या सर्व नगरसेवकांनी ज्यांना ज्यांना हे पाहायचंय त्यांच्यासाठी आम्ही ठेवलेले सिंगापूर स्टडी टूर या अभ्यास करा आणि एक प्रगती अभ्यास करा कारण सिंगापूर हा एकमेव देश आहे की ज्याच्या पंतप्रधानाचा पगार अमेरिकेच्या राष्ट्रपतीपेक्षा दुप्पट आहे तो पगार याच्यासाठीच आहे त्यांच्या कर्मचाऱ्यांना सुद्धा ही शिकवण आहे की तुम्हाला पगार एक लाख नाही चार लाख असेल पण तुम्ही कोणाचाही उपाय खायचा नाही लाच खायची नाही आणि कोणतंही काम थांबवायचं नाही तिकडे जर तुम्ही एखादी फाईल अधिकाऱ्याच्या हातात दिली तर तुम्ही त्या ऑफिसला गेल्यानंतर ती फाईल अधिकाऱ्याच्या हातात घेऊन टेबलावर बसायचं असतं जे सगळ्या सह्या करून परत तुमच्या हातामध्ये आणून देतात आपल्याकडे मात्र लोक वर्षानुवर्ष वनवर भटकताय कुठल्या काउंटरला फाईल द्यायची कुठं फी द्यायची कुठं लाच द्यायची आणि कुठं आपलं काम होईल या टेन्शन मध्ये पिढी संपते पण ती परमिशन काय मिळत नाही लायसन्स काय मिळत नाही त्यामुळे आम्ही हे जे आहे ना वन विंडो लायसन्स सकाळी अर्ज केला संध्याकाळी तुम्हाला लायसन किंवा परमिशन मिळाली पाहिजे महाराष्ट्र नाही आपल्या पक्षाकडून काय असेल आमची भूमिका अशी आहे की तुम्ही कोणत्याही सवंग लोकप्रियेसाठी किंवा फक्त मतभेद म्हणून अशा खर्चिक योजना कुठल्याही लाभ जाऊ नका त्या योजनांमुळे काय होतं की ज्यावेळी अशी इमर्जन्सी येते त्यावेळी सरकारनं रुपयाच नसतो आणि मग जिथे शेतकऱ्याला हेक्टरी दोन तीन लाख रुपये मिळाले पाहिजेत आठ हजार देऊ म्हणून शेतकरी आता सगळंच पक्षाच्या नेत्यांना असं नाही जमीन खरवडून गेलेली आहे म्हणजे पुढचे चार चार पाच पाच वर्ष तिथं काही पिकणार नाही म्हणून मी सकाळी सुद्धा ही भूमिका मांडली होती की या प्रत्येक शेतकऱ्याला पुढच्या तीन वर्षाचं त्याचं जेवढं उत्पन्न असेल ना तेवढे नुकसान भरपाई सरकारने आज दिली पाहिजे तीन वर्ष पुरेल म्हणजे तीन वर्ष उत्पन्न असेल ना तेवढे सरकारने पैसे त्यांच्या अकाउंटला क्रेडिट केले पाहिजे जमल्यास बाकीच्या सगळ्या योजनांचा निधी थोडासा कमी करा परंतु शेतकऱ्याचं हे कधी न भरून येणारं नुकसान झालेलं आहे त्यामुळे त्यांनी सरकारने किंवा दिलं पाहिजे दुसरी आमच्या पक्षाची ही भूमिका आहे की या मराठवाड्यातील किंवा जिथे जरी अवकाळी पावसाने एवढं मोठं नुकसान केले तिथल्या प्रत्येक कुटुंबातील एका तरुणाने मुंबईकडे या नाशिककडे या पुण्यात या अशा शहरांमध्ये आम्ही त्यांच्या रोजगाराची व्यवस्था करू आणि त्यांनी येऊन मुंबई बघितलीच ना आता महिन्यामध्ये त्यामुळे मुंबईची प्रगती मुंबईची त्यांनी बघितले आणि ही ती मुंबई आहे जिने देशातल्या सर्व गरिबांना जगवले मग या दुष्काळात असणाऱ्या संकट असणाऱ्या शेतकऱ्याच्या मुलांना सुद्धा ही मुंबई आपली मावशीच आहे आपलं गाव की आपली आई आहे मुंबई आपली मावशी आहे माय मर मावशी उरो जरी तिथं असं झालं असेल ना तर या तरुणांनी यावं इथे वडापावची गाडी लावायची पाहिजे चहा विकावा काहीतरी विकावं जमीन विकण्यापेक्षा काहीतरी विकायला शिकलं पाहिजे नोकरीच्या मागे जातात उद्योगधंदा केला पाहिजे त्या उद्योगधंद्यासाठी प्रोत्साहन म्हणून आम्ही सर्व लोकांना आणि सकार्य करून पण उद्योगासाठी लागणारी छोटीशी जागा त्याला लागणारं बांधवल त्याला लागणारं ट्रेनिंग आणि त्याला लागणारं लायसन्स या सगळ्या व्यवस्था आपण स्पीड अप करू शकतो आणि मला वाटतं हीच ती वेळ आहे की ग्रामीण भागातील ह्या दुष्काळग्रस्त भागातील लोकांना किंवा ह्या जो पुरा आहे त्या पूरग्रस्त लोकांना शहरामध्ये आणून त्यांना सेटल करण्याची ही कदाचित नियतीने दिलेली एक संधी सुद्धा असू शकते असं मला वाटतं